शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, अकोल्यातील आठ हजार आठशे शेतकऱ्यांना आता दिवसा वीज पुरवठा, शेतकऱ्यांना दिलासा. बातमी निघते, लाडक्या बहिणींमुळे पीक विम्याचा बळी, मोठी बातमी समोर. पुढली मोठी बातमी निघते, कपाशीच्या ढिगात आशा मावळल्या, घरात साठवलेला कापूस ठरतोय डोकेदुखी, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, तुझ्या बायकोला माझ्याजवळ पाठव, कर्ज माफ करतो, पतीचा संयम सुटला आणि त्यानं सावकाराचा जीवच घेतला. पुढली मोठी बातमी निघते, नांदेडला अतिवृष्टीग्रस्तांचे सव्वा सातशे कोटी रुपये वितरित, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, बदनापूर तालुक्याला अवकाळीने झोडपले, गारपीटचा मार, लग्नाचा मंडप हवेने उडाला, शेतकऱ्यांवर अस्मानी संकट. पुढली मोठी बातमी निघते, बीड हिंगोलीमध्ये मुसळधार पाऊस, तेवीस जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, शासनामुळे शेतकरी कर्जबाजारी, नाशिकच्या काळाराम मंदिरांच्या पायऱ्यांवर बळीराजांचं आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, पुरंदरमधील सात गावांत चर्चा, ताईच्या नावावर एकशे पस्तीस एकर जमीन. पुढली मोठी बातमी निघते, एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना देणं अशक्य, संजय शिरसाट निधी कापला म्हणून अजित पवारांवर संतापले. पुढली मोठी बातमी निघते, काळ्या आईचा लिलाव कसा करणार, पुरंदर विमानतळ बाधित शेतकऱ्यांचा सरकारला सवाल. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी बहीण योजनेसाठी कोणता निधी वापरला, राष्ट्रवादी आणि शिंदे गटातील नेत्यांमधील वाद चव्हाट्यावर. पुढले मोठे बातमी निघते, पीक विम्याचे पंच्याहत्तर टक्के पैसे एका तासात खात्यावर होणार जमा, मुख्यमंत्र्यांची माहिती, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.